मी म्हणाले, सोनिया, मी तुझं दुःख समजते. तुला पतीच्या सुखाव्यतिरिक्त इथे कशाचीही कमी नाही. तू एक काम करू शकतेस. तुझ्या गरजा माझ्या पतीला सांगू शकतेस. मी त्यांना समजावून सांगेन. मित्रांनो, माझं नाव राधिका आहे. मी पाटणची आहे. मी चोवीस वर्षाची आहे आणि माझे पती पंचवीस वर्षाचे आहेत. माझे पती मला खूप प्रेम करतात, पण सध्या माझ्यासमोर एक विचित्र समस्या उभी राहिली आहे. खरं तर गोष्ट अशी आहे की माझ्या दिराच्या लग्नाला फक्त आठ महिने झाले आहेत. पण लग्नाच्या चार महिन्यानंतर एका बस अपघातात त्यांचे दोन्ही पाय कापले गेले. तो अपंग झाला. माझी जाऊ पाटणमधील एका अतिशय चांगल्या घराण्याची मुलगी आहे. ती खूप शिकलेली आहे आणि दिसायला तर माझ्यापेक्षा देखील जास्त सुंदर आहे. मी स्वतःला एक स्त्री असूनही तिच्या रूपावर फिदा आहे. इतकंच काय, माझा दीरही तिच्यासमोर काहीच नाही. पण आता तर भाऊजींनी तिच्याकडून सर्व काही हिरावून घेतलं आहे. दीर अपघातातला बळी पडल्यामुळे त्यांचं डोकंही नीट काम करत नाही, कारण त्यांच्या डोक्यालाही इजा झाली होती. तो स्वतःहून काहीही वेड्यावाकड्या गोष्टी बोलू लागतो आणि कधीकधी तो व्यवस्थितपणे बोलतो, ज्यामुळे माझी जाऊ खूपच गप्प गप्प राहू लागली होती. कारण तिच्या लग्नाला फारसे दिवस झाले नव्हते आणि तिला मुलंही नव्हतं. कदाचित यामुळे तिला वाटत असावं की तिच्या आयुष्यात सगळं काही हिरावून गेलं आहे. मी पाहिलं की सध्या ती आपल्या चेहऱ्यावरही खूप कमी लक्ष देऊ लागली होती आणि हल्ली तिने सजणं सवरणंही सोडून दिलं आहे. तिची काळजी घेत घेत आम्ही नवरा बायको दोघेही एकमेकांशी बोलत होतो. तेव्हाच माझ्या जावेच्या खोलीतून रडण्याचा आवाज येऊ लागला. बाहेर आम्ही दोघं धावत बाहेर पडलो तर माझी देवराणी हळूहळू सिसकून रडत होती. दरवाजाच्या फटीतून डोकावून पाहिलं तर आम्ही थक्कच झालो. ती आपल्या पतीजवळ बसून रडत होती. मला सगळं प्रकरण कळून चुकलं होतं, पण त्या क्षणी मी काहीच करू शकत नव्हते. मी दुःखी मनाने परत आले. मला पूर्ण रात्र झोप आली नाही. मी विचार करत होते की देवाने सोनियाच्या नशिबात काय लिहिलं आहे. ती किती कठीण काळातून जात आहे. देव जाणे तिला सुखाचे दिवस कधी देतील. दुसऱ्या दिवशी पुन्हा रात्री सुमारे दहा वाजता तिच्या खोलीतून रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. त्या दिवशी तर तिने खोलीतलं सगळं सामान इकडे तिकडे फेकून दिलं आणि खूप रडू लागली. ती म्हणत होती, तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. मी काय करू? तू मला कोणतंही सुख देऊ शकत नाहीस. मी कोणाला सांगू आणि काय सांगू?
मी माझ्या भाऊजीकडे पाहिलं तर तो म्हणत होता, मला माफ कर सोनिया, मी काहीही करू शकत नाही. या त्यांच्या या बोलण्याने मला सहनच झालं नाही. मी दरवाजा ठोठावला. दरवाजा उघडायला पाच ते सहा मिनिटं लागली. मग माझी जाऊ आली आणि म्हणाली, दीदी, तुम्ही इतक्या रात्री इथे? मी म्हणाले, हो सोनिया, माझं डोकं खूप दुखत आहे, थोडं दाबून दे ना. ती बाहेर आली आणि माझ्या डोक्याला मालिश करू लागली. मी सोनियाला नेहमी बहिणीसारखंच मानत होते, म्हणून मी म्हणाले, बहीण, आज मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. मी तुझं दुःख पाहू शकत नाही. मला माहीत आहे की माणसाला खाणं, पिणं आणि कपड्यांशिवायही खूप काही गोष्टींच्या गरजा असतात. बघ, तुला इथे कशाचीही कमी नाही, फक्त पतीच्या सुखाचीच कमी आहे. मी समजते. तू एक काम करू शकतेस, तुझ्या गरजा माझ्या पतीला सांगू शकतेस. मी त्यांना समजावून सांगेन. मग तुझ्या आयुष्यात काहीच कमी राहणार नाही. फक्त तू होकार दे. हे ऐकता सोनिया रडू लागली आणि म्हणाली, काय सांगू दीदी, तो काहीही करू शकत नाही. त्याच्याशिवाय राहणंही माझ्यासाठी शक्य नाही. अजून माझं वयच किती आहे? जर तुम्ही माझ्यासाठी इतकं करत असाल तर ही माझ्यासाठी खूप नशिबाची गोष्ट आहे. देव जाणे मी तुमचं उपकार हे कसं फेडेन. मग मी म्हणाले, तू माझ्या लहान बहिणीसारखी आहेस आणि मी तुला नेहमीच लहान बहिणीसारखंच मानलं आहे. यात उपकाराची काहीच गोष्ट नाही. जर मी तुझ्या मजबूत जर मी तुझ्या मजबुरीत तुझ्या मदतीला येणार नाही तर मग कोण येणार? त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माझ्या पतीला सगळी गोष्ट सांगितली आणि म्हटलं, ती बिचारी किती त्रासात आहे. मी तुला त्याची परवानगी देत आहे. हे ऐकून ते खूप राग राग करत म्हणाले, तुझं डोकं खराब झालं आहे का? तुला माहीत आहे का तू काय बोलत आहेस? असं अनावश्यक काहीच बोलू नकोस. जरा विचार करून काही बोलत जा. मी त्यांचा दिखावटी गुस्सा समजत होते. नाहीतर जगात असा कोणताही माणूस नाही जो या गोष्टीसाठी नकार देईल, तेही पत्नीच्या विरोधाशिवाय. त्या माणसाची तर लॉटरीच लागली असं म्हणता येईल. दुसऱ्या दिवशी रात्री मी जेवण केलं आणि माझ्या जावेला माझ्या खोलीत बोलवलं. त्यानंतर मी माझ्या पतीला म्हणाले, अहो, आजपासून मी आणि मधू यामध्ये काहीच भेद न समजता वागणार आहे आणि मला यामध्ये काहीच अडचण नाही. ते दोघे शांतपणे मला बघत होते आणि मी म्हणाले, तुम्ही दोघे बोलत राहा, मी समोरच्या दुकानातून साखर घेऊन येते. दुकान बंद होण्याची वेळ झाली आहे. जेव्हा मी साखर घेऊन परत आले तेव्हा पाहिलं की दोघे एकमेकांमध्ये गुंतले होते. आता सोनियाच्या आयुष्यात पुन्हा खुशिया परत आल्या होत्या. ती आता खूप खुश राहू लागली होती. आम्ही देखील तिला खुश पाहून तणावमुक्त होऊ लागलो होतो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.